नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ही जी वनस्पती दिसत आहे हिचं नाव आहे रूचकी, याविषयी माहिती घेणार आहोत. ही पांढऱ्या फुलांची रुई आहे. याला रुई, मांदार किंवा रुचकी अशी वेगवेगळी नावे आहेत. ही वनस्पती जी आहे ही पवित्र मानली जाते. जे होम केलं जातं शुभकार्यात त्यामध्ये याची लाकडं वापरली जातात. तर याच्यामध्ये दोन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत. तर याचं वैशिष्ट्य म्हणजे याला असे पांढरे फुले आलेले असतात, एकदम पांढऱ्या रंगाचे फुले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडेसे गुलाबी निळसर रंगाचे फुले असतात. याचं जे पान असतं ते असं जाड असतं आणि हे जर पान तोडलं तर याच्यातून दूध निघतं बघा, असं पांढरं दूध निघतं जवळून दाखव. हे बघा दिसत असेल, हे जर पान तोडलं तर याच्यामधून याचं दूध निघतं. जर आपल्याला विंचू चावला असेल तर त्या ठिकाणी हे जर दूध लावलं तर ते लवकर विंचू उतरतो. तसेच दुसरी पण एक दाखवतो तुम्हाला रुई मी. हे बघा इथंच आहे. याला साधारण गुलाबी रंग आहे. तर ही दुसऱ्या प्रकारची रुई आहे. याचे पानं जाड आहेत आणि इथे बाजूलाच ही पांढऱ्या फुलांची रुई. याचे औषधी गुणधर्म म्हणजे ही रुई सारक व उष्ण आहे आणि वायू, कुष्ठ, कंडू, विष, अर्श, कृमी यांचा नाश करते. तसेच याचा औषधी उपयोग म्हणजे अर्धशिशीवर म्हणजे अर्धे डोके दुखणे, या रुईच्या मुळाचा धूर हा घ्यायचा, नाकात नाही ओढायचा, यामुळे अर्धशिशी ही राहते. तसेच याचे आणखीन औषधी उपयोग म्हणजे कर्णशूळ, सूज, वातविकार, घटसर्प, नाळगुद, मूत्रघातावर, बहिरेपणा, इसब, दमा, खोकला, पोटातील वायुगोळा, घोरे फेफरे, कावीळ, दमा इत्यादी रोगातील जे औषधे तयार केली जातात त्यामध्ये याचा वापर केला जातो.
समजा जर आपला कान ठणकत असेल किंवा कानातून पाणी निघत असेल तर त्यावेळेस काय करायचं, याचं जे पिकलेलं पान असतं ते पान घ्यायचं आणि गरम करायचं आणि त्याचा रस कानामध्ये 2 ते 3 थेंब टाकायचा. त्यामुळे कानातील जो ठणका असतो किंवा जे पाणी वाहतं ते बंद होतं. याचा आणखीन उपयोग म्हणजे जर पुष्य नक्षत्रावर या वनस्पतीचं रविवारी पुष्य नक्षत्र असतं आणि त्या नक्षत्रावर याचं जर मूळ आणून आपण घरात पूजेसाठी जर ठेवलं थोडंसं जर तर ते खूप शुभ मानलं जातं. किंवा याच्या जे लाकडापासून गणपती तयार केला जातो, म्हणजे पुष्य नक्षत्रावर याचं लाकूड आणून या पांढऱ्या रुईचं त्याच्यापासून गणपती छोटी जरी मूर्ती तयार केली आणि ती जर पूजेत ठेवली तर ती खूप लाभदायी आणि फलप्राप्ती देणारी अशी असते. तर ही माहिती कशी वाटली की नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. वेगवेगळ्या वनस्पतीची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.